साहेब आपलूज नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे या दरम्यान भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार रामभाऊ सातपुते यांनी मोहिते पाटलावर टीकास्त्र सोडण्याचा प्रयत्न जोरात चालू केलेला आहे या संदर्भात तुम्ही पहिल्यांदा काय सांगाल खरं म्हणजे राम सातपुते हे बीडचे आणि त्यांना या तालुक्यात पाच वर्षे संधी दिली संधी दिल्यानंतर परत ते उभे राहिले आणि पडले या त्यांची मानसिकता बघितली तर ते पडल्यामुळे नैराश्य नारेशे, नैराश्यात गेलेले आहेत त्यांचे मानसिक संतुलन बिघडल्याचं दिसत आहे वास्तविक पाहता त्यांनी आरोप जो, जो केला जे श्री शंकरराव मोहिते पाटील यांच्यावर ते त्यांनी शिक्षण संस्थेची अजित गांधी यांची जागा हडप केली मला एकच सांगायचं आहे आमदारांना आमदार साहेब तुम्ही विधानसभेसारख्या संसदीय कामकाजात भाग घेतलेल्या व्यक्ती कायद्याचं ज्ञान असलेल्या व्यक्तीनं अशा प्रकारची वक्तव्य करणं हे त्यांना शोभत नाही खरं पाहिलं तर ही जी जमीन आहे ती शिक्षण प्रसारक मंडळ यांना या, या पूर्वी शासकीय ह्याच्यातून मिळालेले हे तसा आदेश त्या काळातल्या कलेक्टर साहेबांनी त्या जमिनीचा ताबा त्यांना दिलेला होता आणि त्यानंतर अजित गांधी यांनी मेहरबान कोर्टात माळशिरस येथील न्यायालयात कोर्टात दावा दाखल केला होता त्या दाव्यामध्ये त्यांनी मनाई हुकूम मागितला होता तो मनाई हुकुम नामदार उच्च न्यायालयानेसुद्धा नामंजूर केलेला आहे नामदार सुप्रीम कोर्टानेसुद्धा नाममंजूर केलेला आहे एवढं होऊन त्या दा दावा हा माळशेलस न्यायालयात चालला आणि ह्या कामकाज चालू असताना दरम्यानच्या काळात अजित गांधी यांनी कोर्ट कमिशनरची मागणी केली आता कोर्ट कमिशनर म्हणजे काय की प्रत्यक्ष ही जागा आहे की नाही हा हे पाहणं फार गरजेचं आहे तसा अर्ज दिल्यानंतर कोर्ट कमिशनरने पाहणी केली त्या पाण्यामध्ये असे आढळून आले की ही जागाच अस्तित्वात नाही त्यानंतर तो रिपोर्ट न्यायालयात गेल्यानंतर पुन्हा त्यांनी मागणी केली की, की ह्या जमिनीचं परत आम्हाला रिपोर्ट मान्य नाही तो परत करावा म्हणून मेहरबान कोर्टाने परत ता... कम कोर्ट कमिशनर नेमला आणि जागेची मोजणी केली तेव्हा त्या रिपोर्टमध्ये असं आढळून आले की, की, की सदरची जागा ही रस्त्यात गेलेली होती त्याच्यामुळं जर जागाचं अस्तित्वात नसेल आणि जर ती जागा अस्तित्वात नसलेल्या जागेचं तुम्ही आज मालकी हक्क सांगत असाल तर आमदार साहेबांना माझं आव्हान आहे स्पष्ट की तुम्ही कायद्याचा अभ्यास करा तुम्ही काम कागदपत्र पहा ज्या कागदपत्राच्या आधारे आज त्या जागेचा निकाल शिक्षण प्रसारक मंडळाच्या बाजूने लागलेला आहे ते पण पाहावं मग विचार करून आपण असले खोटे आरोप करावेत मुग नैराश्यातून मोहिते पाटील कुटुंबियांना ह्या इलेक्शनद्वारे बदनाम करण्याचा येतो आहे तो आपण बदनाम करू नये अकलोजची जनता त्याला सोडतड उत्तर देईल सातपते साहेबांनी अकलोजमध्ये दहशत आहे गुंडगिरी आहे असं जे वक्तव्य केलेलं आहे तसेच दादा सा मुलरा कोणी केला असा प्रश्न त्यांनी केला आहे मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की त्या प्रकर जे प्रकरण दादा तांबोळीचं घडलं होतं ता, त्या प्रकरणावर न्या ने, न्यायालयान प्रक्रिया झाल्या त्यातून आरोपी न्यायालयात गेले न्यायालयात त्यांची कामकाज जा, झालेलं आहे परंतु आज केवळ या नगरपालिकेच्या उद्देशानं निवडणुकीच्या निमित्तानं मोहिते पाटलाला बदनाम करण्यासाठी अशा प्रकारचे खोटे आरोप हे सातपते करतात माझं एकच आव्हान आहे सातपते साहेबांना हे अक्लोज आहे हे बीड नाही आज जर नाव घेतलं बीडचं तर लोक वाल्मिक कराडला बघतात पण अक्लोजमध्ये बघितलं तर मोहिते पाटलांना बघतात तुम्हाला राजकारण करायचं आहे तर विकासाच्या मुद्द्यावर राजकारण करा असे खोटे आरोपाने बदनामी कार्यक का, आरोप आपण करू नये अशी मी जी माझी त्यांना विनंती आहे खरं म्हटलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पुरोगामी विचाराचा आहे फुले शाहू आंबेडकर या विचारांना मानणारा पक्ष आहे आणि सर्व समाजाला एकत्रित घेऊन काम कर आ, काम करणारा पक्ष आहे आम आदरणीय शरद पवार साहेब असतील आदरणीय विजयदादा असतील खासदार दैरेशिला मोहिते पाटील असतील यांची जर भूमिका पाहिली तर सर्वसामान्यांना गोरगरिबांना आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्रित घेऊन जाण्याचा जा वि पक्षाचे धोरण आहे तसेच या पक्षानं असंही ठरवलेलं आहे की ज्या नगरपालिका पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका असतील त्या संदर्भात स्थानिक पातळीत ज्या त्या आघाड्या करण्यासंदर्भात किंवा जे ते निर्णय घेण्याबाबतचे आदेश दिलेले आहेत त्यामुळे स्थानिकचे ने नेते मंडळी जे निर्णय घेतील तोच हा पक्षाचा आदेश राहील असं समजण्यात येईल अकलूज नगर परिषदेसाठी मुस्लिम समाजाचं अल्पसंख्याक समाजाचं म्हणा किंवा मुस्लिम समाजाचं म्हणा साडे नऊ हजाराच्या आसपास मतदान आहे बरोबर तर तो मतदान या निवडणुकीत निर्णायक ठरेल का असं तुम्हाला वाटतंय का शंभर टक्के निर्णायक ठरेल त्याचं कारण असं आहे की आम्ही दोन हजार बारा साली या अल्पसंख्याक समाजाची प्रगती सुधारावी म्हणून मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत व्यवसायासाठी कर्ज वाटप केलेलं आहे आणि त्यामध्ये पन्नास टक्के महिलांना आम्ही प्राधान्य दिलेलं आहे जवळजवळ एकूण सहा हजार प्रकरणे त्या काळात आपली सोलापूर जिल्ह्यातली झाली त्यातल्या त्यात माळशिरस तालुक्यात सर्वाधिक तीन हजाराच्या वर प्रकरणं मंजूर झालेले आहे त्याच्यामुळं या समाजाला आदरणीय विजयदादांच्या मार्गदर्शनाखाली दादानी दिलेल्या आदेशाप्रमाणे प्रकरण मिळालेले त्यांना नवीन नवीन नवी व्यवसाय रोजगार हे उपलब्ध मिळा झालेले आहेत त्याच्यामुळं शंभर टक्के हा मोहिते पाटला पाटील विजयदादांच्या विचारांचा मानणाऱ्या गटाला दहरशीलबाईंच्या बाळदादांच्या विचाराला मानणाऱ्या गटाला शंभर टक्के मदत करेल यात तीळ मात्र शंका नाही शेवटचा प्रश्न तुम्हाला अकलूज नगर परिषदची निवडणूक मोहिते पाटील गट कुठल्याचे नाव लढवेल असं तुम्हाला वाटतं ही जी निवडणूक आहे ही, ही तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवण्याचं ठरलेलं आहे म्हणलं तर अकलूजमध्ये दहशत आहे दबाव आहे गुंडगिरी चालते हेच म्हणणं खरं हास्यास्पद आहे कारण राम सातपुते ज्यावेळेस या ठिकाणी आले इलेक्शनला पाच वर्ष तुमचं तोंड काय उघडलं नाही तुम्ही झोपला होता का त्यावेळेस आणि आज तुम्ही पडल्यानंतर ज्यावेळेस मोहिते पाटलांनी तुमची साथ सोडली त्यावेळेस तुम्ही असे मोहिते पाटलावर गुंडगिरीच्या दबावगिरीचे आदेश वापरता आणि आज तुमच्याबरोबर कोण आहे आज राम सतपती असू द्या किंवा तुमचे पालकमंत्री असू द्या कोणी असू द्या त्यांच्याबरोबर असणाऱ्या गाड्याच्या ताप्यात कोणाच्या गाड्या आहेत गुंड लोकांच्या गाड्या आहेत गुन्हेगारी स्वरूपातले लोक आज तुमच्याबरोबर आहेत एक तरी मोहिते पाटलाकडे कार्यकर्ता दाखवावा गुंडगिरी स्वरूपातला माझं त्यांना आव्हान आहे की मोहिते पाटलांचा कार्यकर्ता दाखवा की ज्यांना गुंड केली केली दमदाटी केली दबाव आणलाय मर्डर केलेत फोन के आहेत असं एकतरी कार्यकर्ता दाखवा आणि जो जो कार्यकर्ता आहे तो मोहिते पाटलांच्या पक्षातला एखादा पदाधिकारी तरी आहे का हे दाखवावं